नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. आज दिनांक पंधरा मार्च दोन हजार पंचवीस. पाहूया टॉप टेन घडामोडी. अजित पवार यांनी सादर केलेल्या अर्थसंकल्पातील निधीवर शिवसेना शिंदे गटाचे मंत्री संजय शिरसाट यांनी जाहीर नाराजी व्यक्त केली आहे. सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट म्हणाले की लाडकी बहीण योजना चांगली आहे, त्यासाठी पैसे दिले पाहिजेत, यात दुमत नाही. विकासाची कामे कमी केली तरी हरकत नाही. मात्र माझा आक्षेप आहे की सामाजिक न्याय व आदिवासी खात्याला घटनेच्या तरतुदीनुसार पैसे द्यावे लागत आहेत, यात कट करता येत नाही. लाडकी बहीणसाठी चार हजार कोटी, प्रधानमंत्री आवास योजनेसाठी दीड हजार कोटी, ऊर्जा विभागासाठी चौदाशे कोटी असा एकूण सात हजार कोटींचा फटका माझ्या विभागाला बसला आहे. हा विभाग मागास लोकांना प्रवाहात आणण्यासाठी आहे. मुख्यमंत्री अर्थमंत्र्यांनी या खात्याला कट लावला तर कामे कसे होतील, यासाठी तरतूद करून द्या असे माझे मत आहे. सामाजिक न्याय विभाग हा सर्वसामान्य दलित वंचितांसाठीचा विभाग आहे. त्याच विभागाला कट लावला तर या समाजाच्या कल्याणाचे काय होणार असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. तर अशा पद्धतीने कट मारल्यास उद्रेक होईल असा इशारा देखील त्यांनी यावेळी सरकारला दिला आहे. माणिकराव कोकाटे यांना शिक्षा दिली तर त्यांच्या विधानसभा मतदारसंघाची निवडणूक पुन्हा घेण्याची वेळ येईल आणि जनतेचाच पैसा खर्च होईल असे निरीक्षण नाशिक सत्र न्यायालयाने नोंदवले आहे. नाशिक सत्र न्यायालयाच्या निरीक्षणावर विरोधकांनी संताप व्यक्त केलाय. माणिकराव कोकाटे यावर म्हणाले की माझ्या बाबतीत न्यायालयाने अद्याप निकाल दिला नाही, अपील सुरू आहे, त्यामुळे न्यायालय निर्णय घेईल. जो निर्णय असेल तो मला मान्य आहे. मी चुकीचे काम केलेले नाही, मी कधीही चुकीचे काम करत नाही. कर नाही त्याला डर कशाला. न्यायालयाने जे निरीक्षण नोंदवले ते अगदी योग्य आहे. कोणाला कोणत्या न्यायालयात जायचे तेथे त्यांनी गेले पाहिजे, कोणाकडे तक्रार करायची ते करून घ्या, मी त्यावर बोलणार नाही. दिवाणी कोर्टाने दोन हजार चार मध्ये माझ्या बाजूने निकाल दिलाय, त्यामुळे शासनाला सनदिका परत घेता येणार नाही असेही त्यांनी म्हटले आहे. केरळच्या तिरुअनंतपुरम मधील एका कार्यक्रमात बोलताना गांधीजींचे पणतू तुषार गांधी यांनी केलेल्या वक्तव्यानंतर भारतीय जनता पक्ष आता आक्रमक झालाय. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ विष आहे, त्यांच्याकडून देशभरामध्ये विषाचा कॅन्सर पसरवला जात असल्याचं तुषार गांधी यांनी म्हटले आहे. यानंतर आर एस एसच्या स्वयंसेवकांनी तुषार गांधींच्या वक्तव्याचा निषेध केलाय. दुसरीकडे भाजप देखील त्यांच्या विरोधामध्ये आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. तुषार गांधी यांनी केरळच्या तिरुअनंतपुरम मधील नेय्याट्टिकारा येथे गांधीवादी नेते गोपीनाथन नायर यांच्या पुतळ्याचे अनावरण केले. यावेळी बोलताना ते म्हणाले की देशाचा आत्मा सध्या कॅन्सरने पीडित आहे आणि हा कॅन्सर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ पसरवत आहे. दरम्यान तुषार गांधींच्या या वक्तव्यानंतर देशातील संघाच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन सुरू केले.
तुषार गांधी यांनी माफी मागावी असंही आंदोलक म्हणत आहेत. मात्र तुषार गांधी यांनी कोणाचीही माफी मागणार नाही आणि वक्तव्य मागे देखील घेणार नाही असे स्पष्ट केलंय. शेतकरी आत्महत्या वाढल्यात हे चित्र आपल्याला घालवायचं आहे. त्यासाठी राज्य सरकार आणि केंद्र सरकारला लक्ष घालण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करू असे मत व्यक्त करत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे सर्वेसर्वा आणि अध्यक्ष शरद पवार यांनी चिंता व्यक्त केली आहे. बारामतीत कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून ऊस उत्पादनाची किमया व साखर उद्योगाचे आधुनिकीकरण कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये राज्यातील एकशे दोन साखर कारखान्यांनी सहभाग घेतला आहे. मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यांची माहिती मिळते ती चिंताजनक आहे. या संदर्भात ठिकठिकाणची माहिती एकत्र करणार आहोत. याबाबत केंद्र सरकारने एखादं धोरण आखावं, त्यांनी मदत करण्यासंदर्भात काही नीती ठरवावी. सोमवारची पार्लमेंट संपल्यानंतर यामध्ये आम्ही विशेष लक्ष घालणार आहोत असेही शरद पवार म्हणाले. विदर्भ मराठवाड्यातील सुमारे सत्तावीसशे सहा शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याचे पुढे आले आहे. यावर बोलताना शरद पवार यांनी आपले मत व्यक्त केले आहे. शिवाजी हा शब्दच मराठी माणसाची अस्मिता आहे. या शब्दामध्येच प्रचंड ताकद आहे. छत्रपती शिवाजी महाराज आमचा स्वाभिमान आहे. या अस्मितेशी कोणी लुंग्या सुंग्यांनी खेळण्याचा प्रयत्न करू नये. शिवाजी विद्यापीठाचे नाव अत्यंत विचारपूर्वक दिले गेले आहे. बाहेरच्या लोकांनी येऊन तसा प्रयत्न केल्यास अशा प्रवृत्तीला ठोकून काढू असा गर्भित इशारा कोल्हापूरमध्ये झालेल्या बैठकीत शिवप्रेमींनी दिला. गेल्या काही दिवसांपासून शिवाजी विद्यापीठाच्या नामांतरासाठी काही संघटनांनी भूमिका घेतली आहे. नामविस्तार करून छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असे करावे अशी मागणी केली जात आहे. या मागणीसाठी सतरा मार्चला मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चा विरोधात कोल्हापुरात शिवप्रेमींची बैठक पार पडली. या बैठकीला मोठ्या संख्येने शिवप्रेमी उपस्थित होते. नामविस्ताराला समर्थन देणाऱ्या खासदार धैर्यशील माने, अमल महाडिक, चंद्रदीप नरके, राजेंद्र पाटील यड्रावकर आणि अशोकराव माने यांचा जाहीर निषेध यावेळी व्यक्त करण्यात आला. इतिहास संशोधक जयसिंगराव पवार यांनी यावेळी म्हणाले की शिवाजी हा शब्दच मराठी माणसाची अस्मिता आहे. या शब्दात प्रचंड ताकद आहे. त्यामुळे विद्यापीठाला दिलेलं नाव योग्य आहे. ते कोणी बदलण्याचा प्रयत्न करू नये. जर कोणी हे नाव बदलणार असेल तर त्यांना या नावामागचा इतिहास समजावून सांगू, अन्यथा अशा प्रवृत्ती ठोकून काढल्याशिवाय पर्याय नसल्याचेही त्यांनी सांगितले. महाराष्ट्र विशेष सार्वजनिक सुरक्षा कायदा विधेयकाला राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी विरोध केलाय. महाराष्ट्र विशेष सार्वजनिक सुरक्षा कायदा विधेयकातील बेकायदेशीर कृत्य या संकल्पनेच्या माध्यमातून शासकीय यंत्रणांना अमर्यादित अधिकार प्रदान करण्यात आल्याचा आरोप त्यांनी केलाय. तर शासकीय यंत्रणांना अमर्याद अधिकार देऊन राज्यात पोलीस राज प्रस्थापित करायचे आहे का, असा सवाल देखील त्यांनी सरकारला केलाय.
सरकारकडून या संकल्पनेच्या माध्यमातून शासनाच्या विरोधात असलेल्या परंतु लोकशाही मार्गाने विरोध करणाऱ्या व्यक्ती, संस्था, संघटना यांच्या विरोधात कारवाई करण्याचा हा डाव आहे. सरकार नागरिकांच्या मूलभूत अधिकारांची पायमल्ली करत असून थेट इंग्रजांनी आणलेल्या रौलेट ऍक्ट सारखा कायदा पुन्हा आणत असल्याचे देखील सुप्रिया सुळे यांनी म्हटले आहे. या आठवड्यात वाळू धोरण हे मंत्रिमंडळासमोर जाईल. त्यानंतर ज्या ठिकाणी लिलाव झाले नाही आणि जिथे ईसीची परवानगी मिळाली नाही त्या ठिकाणी लिलाव घेतले जातील. तसेच घरकुलांना पाच ब्रास वाळू मोफत देण्याचाही निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतला आहे, अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज दिली आहे. याबद्दलचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतला असल्याचे त्यांनी पुढे सांगितले. पुढे बोलताना चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितले की एकंदरीतच जेवढी मागणी तेवढा पुरवठा असं वाळू धोरण तयार करण्यात येत आहे. प्रत्येक जिल्ह्यात आम्ही वाळू तयार करणाऱ्या मशीनला देखील प्रोत्साहन देणार आहोत. त्यामुळे वाळूच्या मागणीत आणि पुरवठ्यात आलेली तफावत दूर होण्यास मदत होईल, असेही बावनकुळे यांनी सांगितले आहे. आशिष विशाळ हा माझा कार्यकर्ता आहे, पण ते पत्र मी त्याला दिलेलं नाही, असे आमदार सुरेश धस यांनी म्हटले आहे. ते पत्र म्हणजे कोणाचा तरी खोडसाळपणा आहे, असंही धस यांनी म्हटले आहे. माझी सही करायला सोपी असल्याने असा खोडसाळपणा केला जात आहे. माझी सही कोणीही करतं, त्यामुळे तो माझा कार्यकर्ता असला तरी ते पत्र मात्र मी दिलेलं नाही. शिवाय जे पत्र तुळजापूरचे पत्रकार आहेत त्यांच्याशी देखील माझा संबंध नाही, आमचा कोणताही वाद देखील नाही, असं यावेळी बोलताना सुरेश धस यांनी म्हटले आहे. देशमुख यांच्या नावाने खंडणी मागतो म्हणून मराठा तरुणांनी मारहाण केलेला आशिष विशाळ सहकारी असल्याचं सुरेश धस यांनी अखेर कबूल केले आहे. घराघरात आक्रोश आहे, शेतकरी आत्महत्या वाढल्या आहेत आणि सरकार रंग उधळण्यात मग्न आहे. कोणत्याही गहन प्रश्नावर या सरकारने तोंड उघडलेलं नाही. हे ढोंगी आणि दुतोंडी सरकार आहे, अशी टीका शिवसेना ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी केली आहे. राज्यात हाहाकार माजलेला असताना हे सरकार का चालवत आहेत, असा प्रश्न यावेळी संजय राऊत यांनी उपस्थित केला. लाडकी बहीण योजनेबद्दल सरकारने दिलेली आश्वासनं आता पूर्ण केली नाहीत तर ही योजना म्हणजे निवडणूक काळात सरकारने दिलेली लाच मानावी लागेल, असं राज ठाकरे यांनी म्हटले होते. त्यावर देखील संजय राऊत यांनी टीका केली आहे. राज ठाकरे म्हणाले म्हणून ती लाच होते का? आम्ही त्याच्या आधीपासूनच याबद्दल आक्षेप घेत आहोत. ही योजना म्हणजे केवळ मत मागण्यासाठी लावलेलं पंधराशे रुपयांचं दुकान होतं, त्यावर कारवाईची मागणी देखील आम्ही सातत्याने करत आहोत, अशी टीका यावेळी संजय राऊत यांनी केली. महिला प्रीमियर लीगच्या स्पर्धेत आज पंधरा मार्च रोजी मुंबई इंडियन्स आणि दिल्ली कॅपिटल्स यांच्यात अंतिम सामना खेळवण्यात येणार आहे. मुंबईतील ब्रेबॉर्न स्टेडियमवर हा सामना रंगणार असून भारतीय वेळेनुसार संध्याकाळी साडेसात वाजता या सामन्याला सुरुवात होईल. महिला प्रीमियर लीगच्या आतापर्यंतच्या इतिहासात दिल्लीने तीनही अंतिम सामन्यात प्रवेश केला आहे, तर मुंबईचा संघ हा दुसऱ्यांदा अंतिम सामना खेळणार आहे.